नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, अखेर महागाई भत्ता वाढला, कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा, थकबाकीही मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये वाढ करण्याचा सर्वात मोठा निर्णय घेतला आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. वास्तविक सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीस पासून वाढीव महागाई भत्ता दिला जाणार आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. या संदर्भात पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारमार्फत नवीन शासन निर्णय परिपत्रक जारी केले गेले. त्यात कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाप्रमाणे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के महागाई भत्ता वाढ देण्याची अंमलबजावणी करण्यात येणार असल्याचे सांगितले गेले. जानेवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा वाढीव महागाई भत्ता थकबाकीच्या स्वरूपात मे देय जून च्या पगारात दिला जाईल, असेही परिपत्रकात म्हटले आहे. आता कर्मचाऱ्यांना एक एक दोन हजार पंचवीस पासून पंचावन्न टक्के महागाई भत्ता देण्यात येईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीवर मोठा बोजा पडत असल्याची चर्चा सातत्याने होत आहे. तसेच या मुद्द्यावर राज्य सरकारबाबत वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. अशा विविध योजनांमुळे राज्य सरकारची आर्थिक स्थिती कोंडीत सापडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. परंतु आज सरकारने महागाई भत्ता वाढीबाबत निर्णय घेतला. याचा फायदा राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना होणार आहे. धन्यवाद.